अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी प्रणितीताईंना या मतदारसंघातून अतिशय चांगलं लीड दिलं आणि तुम्ही लीड दिलं म्हणून आम्हाला बीडचं पार्सल धैर्यशील भैयाच्या मार्गदर्शनाखाली बीडला परत घेऊन जाता आलं. पण एक लक्षात ठेवा, आता तुम्ही लोकसभेला बीडचं पार्सल परत पाठवलंय, पण विधानसभेला इंदापूरचं पार्सल इंदापूरला परत पाठवायचंय. कारण ह्या इंदापूरच्या तात्याला पवार साहेबांनी हिता आणून राजन मालकांना सांगून आमदार करायला तुमच्या सगळ्याच्या मदतीनं भाग पाडलं, काका साठेंच्या सगळ्यांच्या. ठीक आहे धैर्यशील भैया, एखादा माणूस आमदार झाला, बाहेरून आला आणि पक्षात काही मतमतांतर झाले, कोण कुठं गेलं, काय गेलं, कशामुळे गेलं, कुणाच्या काही अडचणी असतील, काय असतील, हे आपण एकदा समजू शकतो. पण ज्या वेळेला शरद पवार साहेबांची मुलगी निवडणुकीला उभी राहते त्यावेळेला सुप्रिया सुळे नावाच्या आष्टी ना तुमच्या तालुक्यातली पाटील साहेब, आष्टीला यायचं आणि तिथल्या एका सुप्रिया सुळे नावाच्या महिलेला, गरीब महिलेला विनंती करायची की तू येऊन बारामतीमध्ये उभा राहा आणि पिपाणी चिन्ह घे. एवढा कृतज्ञपणा जर करणारा कोण असेल तर त्या कृतज्ञ करणाऱ्याला आपण धडा शिकवलाच पाहिजे. निवडणुकीत एवढ्या खालच्या थराला तुम्हाला जायची वेळ काय आली? तुमच्याकडे सत्ता होते, पैसा होता, सगळं होतं, मग तुम्ही एवढ्या खालच्या पातळीला का गेला? महाराष्ट्राचं राजकारण कुठं चाललंय? आज शरद पवार साहेबाला घेरण्यासाठी दिल्लीची सगळी मंडळी एकत्र आली. एक दिल्लीचा तडीपार येऊन पुण्यात सांगतो की शरद पवार साहेब भ्रष्टाचाराचे सरदार आहेत. आता एका तडीपारानं येऊन आपल्या महाराष्ट्राच्या नेत्यावर हे बोलावं आणि आपल्यातून गेलेली बांडगुळं हे तिथं खाली मान घालून त्या तडीपारचं ऐकतात शांतपणे. ज्यांना पवार साहेबांनी सगळं दिलं ती लोक एका शब्दानं काही बोलत नाहीत. पण त्या तडीपाराला मला प्रश्न विचारायचा आहे. जानकर साहेब यांचा नारा होता, ना खाऊंगा ना खाने खाने दूंगा. जे ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणत होते त्यांनी 71,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप कुणावर केला? कुणावर केला? तुम्हाला माहित नाही काय? मग कशाला भीताय आता? कुणावर केला? ते कुठे आहेत आता?
उपमुख्यमंत्री केले की नाही? 2.5 वर्ष छगन भुजबळ साहेबाला जेलमध्ये घातलं, ते आज यांचे मंत्री. ज्या सीजे हाऊसचे 2 मजले ईडीने सील केले ते प्रफुल्ल पटेल आता राज्यसभेचे खासदार. म्हणजे ह्यांची अवस्था अमोलदादा आता अशी झाली, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की खनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. आज सगळे भ्रष्टाचारी कुठे आहेत? तर ते सगळे भारतीय जनता पार्टीत आहेत. ह्या लोकांना शरद पवार साहेबांना कमीपणा दाखवायचा होता. शरद पवार साहेब शरण येतील, शरद पवार साहेबाचा पक्ष आणि घर फोडलं तर पवार साहेब जो शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजाचा विचाराचा वारसा घेऊन चाललेत, तो वारसाचं काम थांबल आणि आपली राजकीय पोळी भाजल हा विचार ह्या दिल्लीवाल्यांनी केला. म्हणून ह्या सगळ्याला आमिष देऊन त्या ठिकाणी नेलं. ज्यावेळेला पवार साहेबाला घरचे सोडून जात होते त्यावेळेला मात्र या जिल्ह्यातून सगळ्यात पहिल्यांदा पवार साहेबाला साथ जर कुणी दिली असेल तर ती आदरणीय विजयसिंह दादा मोहिते पाटलांनी दिली. ह्या सगळ्यांनी पवार साहेबाला घेरलं. अशा वेळेला आता विजयदादा आले. मला खात्री आहे की विजयदादाच्या येण्यानं धैर्यशील भैया आता खासदार झालेत आणि या जिल्ह्यातले सगळेचे सगळे आमदार हे महाविकास आघाडीचे झाल्याशिवाय राहणार नाहीत, कारण वारं बदललंय. बरं, पवार साहेब ही लढाई करतायत का करतायत? ह्या दिल्लीच्या मोदी शहासारख्या रंगा पिल्लासोबत पवार साहेब कुणासाठी लढतायत? हे तुमच्या आमच्या स्वाभिमानासाठी लढतायत. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार समोर घेऊन जाण्यासाठी लढतायत. नाहीतर पवार साहेबाला आज लढायची काय गरज आहे? पवार साहेबांनी आज जर ठरवलं तर ह्या सगळे विषय संपतील. पवार साहेबाच्या मनात एक आहे अमोलदादा, अगर मैं झुक जाऊ, अगर मैं झुक जाऊ तो मसला हल हो जाएगा, अगर मैं झुक जाऊं तो मसला हल हो जाएगा, मगर इससे मेरे किरदार का कत्ल हो जाएगा. ही भावना मनात ठेवून जो पुरोगामी विचार पवार साहेबांनी जोपासलाय तो विचार घेऊन आदरणीय पवार साहेब पुढे जात आहेत. आज जे अजितदादा आपल्याकडे होते त्या अजितदादाला सगळं दिलं. मी आता अकलूजला देखील सांगितलं आणि धैर्यशील भैयाच्या प्रवेशाला आलतो त्या वेळेस देखील सांगितलं होतं की पुतण्या तोच पुढे जातो जो काकाचं ऐकतो. आता धैर्यशील भैयांनी काकाचं ऐकलं, जानकर साहेब धैर्यशील भैया दिल्लीला लोकसभेत गेले आणि ज्या पुतण्यानं ऐकलं नाही, ज्या पुतण्यानं ऐकलं नाही ते पुतण्या आता गुलाबी जॅकेट घालून महाराष्ट्रभर फिरायला लागले.
आणि त्या गुलाबी जॅकेटचा किस्सा खूप आहे. त्यांच्या गुलाबी जॅकेटची आता अशी अवस्था झाली, गुलाबी जॅकेट घालून दिसतो कसा छान, गुलाबी जॅकेट घालून दिसतो कसा छान, मनात माझ्या काकाविषयी घाणच घाण, इम्प्रेस करायला परक्यांना निघालो घेऊन गुलाबी व्हॅन. असा कार्यक्रम सध्या चाललाय. ज्यांनी काकाच्या बद्दल गरळ ओकली, काकाच्या बद्दल नको नको ते बोलले, ते लोक आज विकासाच्या गप्पा मारायला लागलेत. अहो, विकासाच्या गप्पा जर तुम्ही मारल्या असत्या आणि तुम्ही जर विकास केला असता तर 71,000 कोटीचा घोटाळा केला म्हणून मागं पाय लावून तुम्हाला देवेंद्र फडणवीसाला शरण जायची गरज पडली नसती. जर तुम्ही साप असता तर तुम्ही विजयदादा मोहिते पाटलासारखं देवेंद्र फडणवीसच्या डोळ्यात डोळे घालून स्वाभिमानानं त्या ठिकाणी लात मारून पवार साहेबासोबत राहिला असतात. पण तुमच्यात ती धमक नव्हती, कारण तुम्ही कुठाने झेवडे केलेत. जानकर साहेब, तुम्ही त्या चालू विमानातून उतरून आलाय. म्हणजे जो माणसावर डाग नाही तो माणूस ह्या ईडी सीबीआयच्या लोकांना भेट नाही, पण ज्याला ईडी सीबीआयची भीती आहे ते लोक नावाने जरी दादा असले तरी ते मनातून त्यांचं काळीज दादासारखं नाहीये. ही लई भित्री लोक आहेत, आपल्याला त्रास देत असतील अमोल दादा, धैर्यशील भैया, पण ह्या लोकांना मला एवढंच सांगायचंय, कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा, अरे गद्दारो तुम्हारा तो सिर्फ वक्त आया है, हमारा दौर आएगा. तुम्ही आम्हाला त्रास द्या, आम्ही पुढच्या 2.5 महिने सहन करू, पण ज्यावेळेला आम्ही सत्तेत येऊ त्यावेळेला आमचा त्रास तुम्हाला सहन होणार नाही. कारण त्रास सहन करायची तुमची कॅपॅसिटी नाही, संघर्ष करायची तुमची कॅपॅसिटी नाही. जर त्रास सहन करायची तुमची कॅपॅसिटी असती तर तुम्ही तिथं देवेंद्र फडणवीस आणि मोदी शहाच्या पायावर लोटांगण घालायला स्वतःच्या काकाला सोडून गेला नसता. अहो, ज्या काकांनी तुम्हाला सगळं दिलं तुम्ही त्या काकाचे झाले नाहीत. जानकर साहेब, जे नाही झाले काकाचे ते काय होणार आहेत लोकाचे? होणार आहेत का? हे पवार साहेबांचे झाले नाही, तुमचे आमचे होणार आहेत का? अहो, ह्यांनी पवार साहेबाचा पक्ष चोरला, बाळासाहेब ठाकरे साहेबाचा पक्ष चोरला. आज महाराष्ट्रातले दोन मोठे नेते आहेत, त्या दोन्ही मोठ्या नेत्याचे पक्ष चोरायचं काम ह्या गुजरातवाल्यांनी केलं. आज अमोलदादा कोल्हे पवार साहेबासोबत राहिले म्हणून त्यांना दादा काय म्हणले, बघितले असेल तुम्ही क्लिप, बघतोस तू कसा निवडून येतो. आता बघा, आले निवडून, हिरोच आहेत ते, बघायला काय प्रॉब्लेम नाही.
पण तुम्हाला 4 सीट दादा मिळाले होते. मी अकलूजच्या सभेत धैर्यशील भैया म्हणालो की ह्यांना 4 खांदेकरी दिलेत, पण मडक्यावाला 5वा दिला नव्हता. 4 जागा जानकर साहेब ह्यांना दिल्या, पण लोकांनी आता 4 खांदेकरी पैकी खांदेकरी यांना ठेवलाच नाही, फक्त रायगडचा मडक्यावाला ठेवलाय, मडक्यावाला. आता विधानसभेच्या नंतर यांची यात्रा ही महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता ही त्या ठिकाणी ठेप्यापर्यंत लावल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला मोहोळकरांना मला विनंती करायची आहे की या मोहोळ तालुक्यात शरद पवार साहेबाला मानणारी मोठी लोक आहेत. आता काय चाललंय, मगाशी जानकर साहेब तुम्ही सांगितलं की तहसील कार्यालय कुठं एका कोपऱ्याला नेलंय, परत त्यांच्याच आंतरराष्ट्रीय प्रवक्ता ती काहीतरी बोलतोय, त्याला तर लयच, तो पण पुतण्याच ना तुमचा, ते तुमचाच पुतण्या आहे ना, ते डुप्लिकेट केसावाला, ती केस डुप्लिकेट आहेत ना त्याची. ते आमच्या युवकला अध्यक्ष होता, त्यावेळेला केस नव्हते, आता केस आलीत. त्या पुतण्याने अगोदर ह्या काकाला चुना लावला आणि नंतर बारामतीवाल्या पुतण्यांनी त्यांच्या काकाला लावला. म्हणजे ही सगळी लबाड पुतण्याची जी गँग आहे ती सगळी गँग एकत्र आली. ज्या सगळ्या पुतण्यांनी स्वतःच्या काकाच्या पाठीत खंजीर खुपासला ते सगळे आता गुलाबी झालेत. पण तुम्ही कितीही गुलाबी झाला तरी तुमच्या कपाळावर जो गद्दारीचा शिक्का लिहिलाय तो या महाराष्ट्रामधली जनता कधीही विसरणार नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, आपल्याला अमोलदादांचं भाषण ऐकायचंय, मी जास्तीचं बोलणार नाही, पण आपल्याला मतदान करताना आपल्या वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रामध्ये 1,58,000 कोटीची गुंतवणूक येणार होती, तो प्रकल्प यांनी उचलला, गुजरातला घेऊन गेले. टाटा एअरबसचा प्रकल्प नेला गुजरातला, सॅफ्रॉनचा प्रकल्प गुजरातला, हिऱ्याचा व्यापार गुजरातला, रिझर्व्ह बँकेचं ऑफिस गुजरातला, पाणबुडीचा प्रकल्प गुजरातला, आता परवा नाशिकचा महिंद्राचा इलेक्ट्रिक कारचा प्रकल्प तो देखील गुजरातला चाललाय. मग सगळं जर गुजरातला घेऊन जाणार असेल तर मतं मागायला देखील तुम्हाला या महाराष्ट्राची जनता गुजरातलाच पाठवील, तुम्हाला महाराष्ट्रात मतं मागायचा अधिकार नाही. शेवटी तुम्ही गुजरातला सोन्याची लंका करा, आमचं त्याच्याविषयी काही मत नाही, पण आमच्या युवकाच्या हातात बेरोजगारीचा कटोरा देऊन तुम्ही गुजरातला जर उद्योगाचा पेटारा देणार असाल, आमच्या लाखो युवकाच्या घरात चूल पेटणारी त्याच्यात जर पाणी ओतणार असाल तर ही महाराष्ट्राची जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, ज्या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेला लुटलं आणि आज त्या सुरतेचे दोन चोर हे महाराष्ट्राला लुटतायत आणि हे गद्दार उघड्या डोळ्यांनी बघतायत. म्हणून आपल्याला आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी उद्या उमेदवार कोण येईल याचा निर्णय पवार साहेब, जयंत पाटील साहेब, विजयदादा, हे बळीराम काका, हे सगळे मंडळी मिळून बसून घेतील. पण जो कोणी उमेदवार तुतारीचा येईल त्या उमेदवाराला आमदार करण्याचं काम हे स्वाभिमानी मोहोळच्या जनतेचं आहे. तुमचं करणार का सगळे आमदार?
एवढा कमी आवाज, अहो एवढ्या आवाजात तर नगरसेवक येणार नाही लवकर. करणार का आमदार मोहोळचे पवार साहेबांचा? मग मी घोषणा देतो, हात वर करून घोषणा द्या. आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा, ज्याचा हात खाली आहे समजून घ्या विरोधी पार्टीचा खापऱ्या आपलं काय चाललंय ऐकायला आलाय. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? पवार साहब तुम आगे बढ़ो, देश का नेता कैसा हो. जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, अमोल दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय हिंद, जय.